नमस्कार मंडळी, मी NITIN MORE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललो होतो गावी आणि गावी जाताना आम्ही रस्त्यामध्ये जेवायला थांबलो आहे आणि आत्ता मी जस्ट आहे पनवेलमध्ये आणि पनवेलमध्ये हॉटेल साई एकविरा म्हणून एक रेस्टॉरंट आहे. तिथे आपल्याला आगरी कोळी जेवणाची आहे ना प्रॉपर चव घेता येणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारची व्हरायटी येते आणि यांच्या इथली जेवणाची टेस्ट कशी आहे ती. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या मित्रांनो, सर्वात अगोदर ना आपण इथला ॲम्बियन्स बघूया कसं आहे ते. दिसायला खूप छान दिसतंय हे. मी तर फर्स्ट टाईम आलो इथे. मला वाटतं हे नवीनच ओपन झालं आहे, पण आपण त्यांच्या ओनरला सुद्धा भेटूया इथे. त्या अगोदर पूर्ण हॉटेलचा एक फेरफटका मारून घेऊया आपण इथे. इकडे बसण्यासाठी सुद्धा खूप छान व्यवस्था केली आहे आतमध्ये. या साईडला आता बंद आहे सध्या आणि कारण आता ऑलरेडी रात्रीचे 12:30 वाजून गेलेत, त्यामुळे ही साईड बंद केले. आता फक्त समोरची साईड चालू आहे आणि इकडे हा हॉल चालू आहे डायनिंगसाठी. ॲम्बियन्स तर खूपच छान आहे इथला. आणि आमचे पार्टनर कुठे बसलेत? तिकडे समोर बसले वाटतं. हे बघा, हॉटेल साई एकविरा शिरढोण. कोंबडा आहे, गावठी कोंबडा. आणि हे आहे आमची पब्लिक, काशीनाथ, दर्शना वहिनी, स्वप्नील आणि हा आमचा स्मरण. आपल्या समोर या हॉटेलचे ओनर आहेत. दादा, नाव काय?
अमर टकले.
अमर टकले.
अमर टकले.
ओके, तुम्ही राहणारे प्रॉपर इकडचे आहात का?
शिरढोणचे, प्रॉपर शिरढोणचे.
ओके, आणि हे रेस्टॉरंट कधी चालू केलं तुम्ही?
आता फेब्रुवारीला 2 वर्ष होतील.
अच्छा, 2 वर्ष आले का?
2 वर्ष होतील फेब्रुवारीला.
पण कधी आम्ही असं जाताना एवढं बघितलं नाही. हे आता तुम्ही नवीन केलंय का काही इथे काम सर्व?
नाही नाही, सर्व पहिल्यापासूनच आहे.
2 वर्षापासून असं?
पण आता 2 वर्ष, ज्या फेब्रुवारीला 2 वर्ष कंप्लीट होतील त्याला.
ओके, आणि काय तुमच्याकडे स्पेशालिटी काय तुमची? आता मी बाहेर बोर्ड ऐकलं की तुमच्या इथे अस्सल आगरी कोळी जेवणाची स्पेशालिटी आहे.
स्पेशल म्हणजे हा एकदम आगरी, म्हणजे आपले स्वतःचेच मसाले आहेत पूर्ण. जे आपण मसाले यूज करतो ना, हा घरगुती मसाले आपण पूर्ण यूज करतोय.
ओके, तुमचे सर्व घरगुती मसाल्यामध्ये?
आता आपल्याकडे तुम्हाला जिताडा स्पेशल आहे आयटम आपला.
ओके ओके
आणि चिंबोरी स्पेशल आहे, म्हणजे चिंबोरी तंदुरी आपण लावतो, क्रॅब तंदुरी.
ओके ओके
हां, आणि गावठी कोंबड्या देतो आपण, ओरिजिनल गावठी कोंबड्या कस्टमरला.
ओके.
म्हणजे कस्टमरला रिक्वायरमेंट कोंबड्या खाण्याची, गावठी कोंबड्या, तर आपण
ओके, म्हणजे अख्खा कोंबडा तुम्ही स्पेशली कापू शकता.
स्पेशली कापू शकतो. आणि कस्टमरला आपण कोंबडा दाखवतो, जसा तुम्हाला चॉईस करा.
ओके ओके, जसं तुम्हाला पाहिजे तो चॉईस करा आणि घ्या.
या कोंबड्यामध्ये जे काही कोंबड्या असेल बॅलन्स आपल्याकडे, ते कोंबड्या आपण कस्टमरला दाखवतो आणि कस्टमरला सांगतो आता कुठला तुम्हाला हवं आहे तो चॉईस करा.
बरोबर.
आणि तो आपण त्या पद्धतीने तुम्हाला अंडी पाहिजे, लपेटा पाहिजे किंवा तुम्हाला कडक मसाला पाहिजे, तवा पाहिजे, त्या पद्धतीमध्ये रिक्वायरमेंट करून आपण त्यांना कस्टमरला देतो आपण बनवून.
ओके. आणि किती प्रकारची व्हरायटी आहे आपल्याकडे जेवणामध्ये?
खूप प्रकारचे आहे. तुम्हाला स्पेशल आयटम आहे, चिकन तवा स्पेशल आयटम आहे, कर्नाला स्पेशल आयटम आहे, चिकन कडक मसाला स्पेशल आयटम आपला, आणि लपेट आपला स्पेशल आयटम आहे, जिताड आहे, मच्छीमध्ये प्रॉन्स आहे स्पेशल आयटम आपला.
ओके
म्हणजे तुम्ही मेनू कार्ड चेक केला ना, तुम्हाला भरपूर स्पेशल आयटम भेटेल आपल्याला खायला आपल्या इथं.
ओके. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ॲक्च्युली झालं आहे आम्हाला लेट, आम्हाला आता 12:30 वाजलेत आणि आम्हाला काहीतरी खायचं होतं, पण आम्ही आता जास्त काही तो बोलला ऑर्डर घेता येणार नाही म्हणून हा क्लोजिंगचा आहे ना.
हा बोला, आता क्लोजिंगचा टाइम आहे
तर आम्ही आत्ता काय घेतलं माहिती आहे, मला वाटतं आम्ही एक प्रॉन्स बिर्याणी सांगितले आणि एक चिकन काहीतरी चिकनमध्ये अजून एक ऑर्डर दिले, चिकन बोनलेस मसाला दिला आहे आणि व्हेजमध्ये पण काहीतरी सांगितलं आहे.
प्रॉन्स बिर्याणी सांगितलं, चिकन मसाला दिला. हां हां, व्हेजमध्ये सांगितलं काय ते चेक करा.
हां, तर आम्ही तेवढंच दिलं आता ऑर्डर. तर ठीक आहे, आता ह्या टायमाला पण तेवढंच ट्राय करूया आपण, टेस्ट तर करूया.
चालेल, तुम्ही लवकर करा, लवकर आले असते ना तर तुम्हाला स्पेशल आयटम आपण दिलं असतं खायला.
आणि नाही, नक्की नक्की पुढच्या टायमाला आम्ही ना तुमच्याकडे नक्की स्पेशल आपला एक स्पेशल ब्लॉग बनवण्यासाठी आम्ही येऊ आणि आपण दुसरे एक व्हिडिओ करू त्याच्यावरती.
चालेल चालेल, आठवण आपण.
तर आता आम्ही जेवढं सांगितलं तेवढं द्या. बरं मला सांगा, आपल्या हॉटेलचं टायमिंग काय आहे? जर यायचं झालं तर सकाळी किती वाजता चालू होत आहे?
तुम्ही सकाळी 11 वाजता चालू होतो आपला हॉटेल आणि रात्री 1:30 वाजता बंद होतो, क्लोजिंग होतं 1:30 वाजता.
हां, ओके. ऑर्डर आले. वहिनीने काय मागितले? पनीर काय?
पनीर बटर मसाला.
पनीर बटर मसाला. इकडे रोटी आणि आमचा आहे चिकन बोनलेस चिकन मसाला आहे आणि इथे प्रॉन्स बिर्याणी आहे.
त्याला काय पाहिजे? रोटी पाहिजे.
इथे आमच्या रोट्या आणि
त्याला भूक लागली असेल.
चिकन मसाला. काशीनाथचाच उपवास आहे. हा, राईसची क्वांटिटी जास्त आहे. चिकन मसाला पण मस्त आहे. चिकन फुल मस्त सॉफ्ट आहे. कसं आहे पनीर?
मस्त, छान आहे.
स्मरण काय खातोय
रोटी.
स्मरण?
प्रॉन्स बिर्याणी ठीक आहे, छान आहे, टेस्ट ओके आहे, फक्त थोडंसं प्रॉन्सची कमी आहे त्याच्यामध्ये, प्रॉन्स नाही मिळत आहे कारण लेट झालं आहे. ऑलरेडी रेस्टॉरंट बंद होत होता आणि आम्ही त्यांना लास्टची ऑर्डर दिले, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जेवढं काही त्यांना अवेलेबल होतं तेवढं त्यांनी आम्हाला दिले. आता आपण नेक्स्ट व्हिडिओ आपले येईल, त्याच्यामध्ये आपण त्यांच्याकडच्या स्पेशल ज्या काही व्हरायटीज आहेत ना त्या आपण दाखवतो तुम्हाला. आता रात्रीचे 2 वाजलेत आणि आता <clears throat> restaurant बंद झालं आहे. ॲक्च्युली आम्ही लेट आलो, रेस्टॉरंट 1:30 वाजता बंद होतो आणि आम्ही जी दिली होती ऑर्डर ती लास्टची ऑर्डर होती, त्याच्यामुळे आम्हाला यांच्या ते जास्त काही व्हरायटी आम्हाला ट्राय नाही करता आली. आम्ही प्रॉन्स बिर्याणी घेतली होती, चिकन मसाला घेतला होता आणि पनीर टिक्का घेतला होता काहीतरी आणि रोटी घेतली होती. जास्त आम्हाला काही घेता नाही आलं. नेक्स्ट टाईम आपण यांच्या इथे पुन्हा एकदा येऊन यांचा अजून एक आपल्याला ब्लॉग बनवायचा आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला दाखवू यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या व्हरायटीज आहेत त्या. तर ही व्हिडिओ कशी वाटली ना हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही व्हिडिओ जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.